नमस्कार सगळ्यांना, जय भीम, जय संविधान. दोन दिवसांपूर्वी औरंगाबाद शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आर एस एसचं जे तिथलं कार्यालय आहे त्याच्यावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. देशामध्ये पहिल्यांदा आर एस एसच्या कार्यालयावर थेट मोर्चा घेऊन जाण्याचं धाडस, एक ऐतिहासिक काम वंचित बहुजन आघाडीच्या निमित्तानं झालं. या आंदोलनाची चर्चा देशभर झाली. आंदोलन का घेण्यात आलं, कशामुळे घेण्यात आलं याची पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहीतच असेल. परंतु या आंदोलनाच्या निमित्तानं देशभरामध्ये एक मोठा संदेश गेलेला आहे. उत्तर भारतातील काही राज्य आहेत तिथे मोठ्या प्रमाणात याची चर्चा झालेली आहे. तेथील अनेक लोकांचे सुद्धा मला वैयक्तिकरित्या काही फोन्स आलेले आहेत. खरं म्हणजे हा मोर्चा एक ऐतिहासिक असा मोर्चा ठरला. वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर आणि औरंगाबाद शहरातील सर्व फुले शाहू आंबेडकरवादी जनता, वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी एकत्रित येऊन हा मोर्चा आर एस एसच्या कार्यालयावर काढला. खरं म्हणजे हा मोर्चा झाला, त्याचे व्हिडिओज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले, फोटोज बाहेर आले आणि एक प्रकारची थेट लढाई आर एस एसच्या विरोधातली कोण लढू शकतं तर या देशातील फुले शाहू आंबेडकरवादी लोकच ही लढाई लढू शकतात, हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं या निमित्तानं. मी खरं म्हणजे या श्रेयवादात पडत नाही, ही श्रेयवादाची लढाई सुद्धा नाहीये की आम्ही केले आणि ते आमचाच त्याच्यावर दावा आहे. परंतु सोशल मीडियावर आपण पाहतोय अनेक ट्विटर हँडल्स जे आहेत देशभरातील, विशेषतः स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे पत्रकार, विचारवंत, इंडिपेंडंट जर्नलिस्ट आणि काही काँग्रेस पक्षाचे नेते, म्हणजे खरं म्हणजे काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे जे अध्यक्ष आहेत भारताचे गौतम पाल आणि अशी अनेक मंडळी देशभरातील आहेत, त्यांनी ते व्हिडिओज वापरलेत आणि ही लढाई जी वंचित बहुजन आघाडी आणि फुले शाहू आंबेडकरवादी आर एस एसच्या विरोधात लढतायत त्या लढाईला, त्या लोकांना, त्या नावाला त्यांनी पूर्णपणे यातनं वगळलं आहे. खरं म्हणजे का वगळलं आहे हे याचं उत्तर तर तेच देऊ शकतील, परंतु ज्यावेळेस सोशल मीडियावर एखादी गोष्ट व्हायरल होते त्यावेळेस त्याच्यासोबत काही लिहिलेलं असतं, काही त्याच्यासोबत व्हिडिओज असतात, त्याच्यावर काही लोगोज असतात, परंतु काही लोकांनी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी त्यातनं वगळल्या आणि देशातील दलित एकत्र आलेत, महाराष्ट्रातील दलित एकत्र आलेत आणि त्यांनी तो असा लढा दिला. असा एक साईडलाईन करण्याचा प्रकार या सगळ्या लोकांनी केलेला आहे. खरं म्हणजे देशामध्ये आर एस एसच्या एकूणच विचारसरणीला, आर एस एसच्या वैदिक परंपरेला आव्हान निर्माण कोण करू शकतं तर ते या देशातील फुले शाहू आंबेडकरवादी करू शकतात. हे आपण सातत्यानं पाहत आलो आहे. त्यासाठीचा लढा आंबेडकरवादी गेल्या अनेक वर्षांपासून देत आहेत. या सर्व लढ्यानंतर काही प्रश्न निर्माण झालेले आहेत की लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, त्या दरम्यान भाजपला हरवण्यासाठी आम्हाला मतदान द्या किंवा भाजपला हरवण्यासाठी एका गटाला मतदान देऊ नका, दुसऱ्या गटाला मतदान द्या असं म्हणणारे समाज माध्यमातील, समाजातील प्रतिष्ठित काही लोक जी म्हणत होती ती आत्ता कुठे आहेत हा प्रश्न मला फार पडलेला आहे. मी अनेकांच्या सोशल मीडिया वॉलवर जाऊन बघितलं, या संदर्भात कोणीही व्यक्त झालेलं मला दिसलं नाही. मी त्या लोकांची नावं घेऊन त्यांना मोठी करत नाही, परंतु यांचा चेहरा उघडा करणं फार गरजेचं आहे, फार महत्वाचं आहे. ही सगळी तीच लोक आहेत, तीच मंडळी आहेत जी निवडणुकीच्या काळात प्रस्थापित पक्षांकडनं, म्हणजे विशेषतः काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा असेल, शिवसेना गट, या सगळ्यांच्या धार्जिने, या सगळ्यांच्या बाजूने पे रोलवर ज्या पद्धतीने कोणी व्यक्ती काम करत असतो त्या पद्धतीने ही बाजू समाज माध्यमांवर लोकांमध्ये जाऊन मांडत असतात. परंतु ज्यावेळेस आर एस एस सारख्या विषवल्ली असणाऱ्या संघटनेला ज्यावेळेस चॅलेंज निर्माण केलं जातं त्यावर ही लोक बोलायला कचरतात किंवा त्या संदर्भातलं ही मौन धारण करतात. त्यामागची दोन प्रमुख कारणं आहेत. एक तर हा जो लढा लढतायत तो लढा लढण्याची हिंमत ना काँग्रेसमध्ये आहे, ना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, ना शिवसेनेमध्ये आहे, नाही इतर कुठल्याही पक्षांमध्ये आहे. त्याचं क्रेडिट हे फुले शाहू आंबेडकरवाद्यांना, अर्थातच वंचित बहुजन आघाडीला मिळू नये म्हणून या लोकांनी मौन धारण केले का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो. दुसरं की फक्त यांच्या तोंडाच्याच वाफा आहेत का, म्हणजे समाज माध्यमांवर बोलताना आर एस एसच्या विरोधात खूप बोलायचं, लिहायचं आणि ज्यावेळेस स्टँड घेण्याची, भूमिका घेण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस ही लोक उलट्या दिशेने पळून आपलं तोंड लपवून बसले. खरं म्हणजे संविधानवादी जनता जी आहे ती सज्ञान आहे, सुजान आहे, परंतु एक विशिष्ट अजेंडा घेऊन विशिष्ट पद्धतीने काम करणारी लोक ज्यावेळेस लोकांची दिशाभूल करतात त्यावेळेस यांना उघडं पाडणं हे फार गरजेचं आहे. संघावर टीका झाल्यानंतर संघामध्ये म्हणजे विशेषतः आर एस एस मध्ये काम करणारे जे दलित बहुजन समाजातील जी लोक आहेत, आर एस एसने ज्यांना पेरोलवर ठेवलेले आहे, जे आर एस एसचे फूट सोल्जर आहेत, ती लोक आता पुढे आलेली आहेत आणि आम्ही दलित आहोत, आम्ही संघामध्ये इतक्या वर्षांपासून काम करतोय, आम्ही संघामधून येऊन भाजपच्या तिकिटावर कसे नगरसेवक झालोय वगैरे वगैरे अशी बोलणारी अनेक लोक अचानकपणे समोर यायला लागले. आर एस एसने यावेळेस सुद्धा पाहुण्याच्या काठीने साप मारण्याची त्यांची जी कुनीती आहे तीच या ठिकाणी वापरलेली दिसते. आज काय जे जे दलित म्हणून घेणारे, त्यांच्या त्यांच्याशी संलग्न असणारे, त्यांच्याशी जुडून असणारे जे लोक होते त्यांना आता त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात कामाला लावलेलं आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचा विरोध करण्यासाठी ना मोहन भागवत पुढे येऊ शकतात, ना नरेंद्र मोदी पुढे येऊ शकतात, तर त्यांनी दलित समाजातील आर एस एसचे काही फूट सोल्जर आहेत त्यांना पुढे करून त्यांच्या विरोधात बोलायला भाग पडलेला आहे. यातनं दोन गोष्टी स्पष्ट होतात की ही जी आर एस एस स्वतःला म्हणून घेतो की आम्ही जगातील सगळ्यात मोठी संघटना होय, ज्याचं कधी रजिस्ट्रेशन काय आहे, कुठे आहे, शस्त्र कुठून आली, कशासाठी आली, त्याचा उपयोग कुठे झाला का, मी त्या मुद्द्याकडे आत्ता जात नाही, परंतु ती आर एस एस या मोर्चामुळे पुरती घाबरलेली आहे हे यातनं स्पष्ट होते. कारण एरवी काहीही गोष्ट झाली की संघ त्याकडे दुर्लक्ष करतो, आम्ही या गोष्टी बघत नाही, आम्ही या गोष्टी रिॲक्ट करत नाही असं म्हणणारी आर एस एस आता त्यांच्यामधीलच असणारे फूट सोल्जर हरिभाऊ जे आहेत त्यांना पुढे करून याला काउंटर करण्याचा अत्यंत बालिश आणि केविलवाणा प्रयत्न करत आहेत. यातनं हे स्पष्ट होतंय की फुले शाहू आंबेडकरवाद्यांची जी ताकद आहे ती पुन्हा एकदा अधोरेखित झालेली आहे आणि आर एस एसला जाब विचारण्याची शक्ती, आर एस एसला जाब विचारण्याचं नैतिक आमच्याकडे जो विचार आहे, जो आमच्याकडे अधिकार आहे, तो या निमित्तानं पुन्हा अधोरेखित झालेला आहे. आणि आर एस एसच्या विरोधातील ही लढाई ही संवेदनशील संविधान संविधानिक पद्धतीने आणि सनदशीर मार्गाने पुढेही चालू असणार आहे. याबद्दल कोणत्याही फुले शाहू आंबेडकरवाद्यामध्ये दुमत नाही आणि ही लढाई ही चालूच राहणार आहे आणि तो आम्ही आमच्या महापुरुषांनी दिलेल्या मार्गाने ती लढाई लढू हे या निमित्तानं सांगतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.